राम राम सगळ्यांना, रामकृष्ण हरी. आत्ता मी आलेलो आहे आळंदी देवाची या ठिकाणी आणि आत्ता आपण आळंदी या ठिकाणी आहोत आणि आळंदीमध्ये आपण बघू शकताय भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. देशभरातून भाविक या आळंदीच्या आणि पंढरपूर वारीसाठी येत आहेत. उद्या माऊलीच्या दिंडीचं प्रस्थान प्रस्थान होणार आहे. दिंडीची खरं पालखी सोहळा जो आहे, माऊलींचा पालखी सोहळा उद्या आपल्याला पाहायला भेटणार आहे महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आलेलो आहेत आळंदी देवाची या ठिकाणी आणि ढगाळ वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आता आळंदीमध्ये आलेले आहेत. बघू शकतायत गाड्याची गाड्या आणि दिंड्याची दिंड्या या आळंदी नगरीमध्ये येत आहेत. आणि आता आपण जो विश्रांत वड आहे, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज आणि चांगदेव महाराज यांची भेट झाली होती, ते जे विश्रांत वड हे ठिकाण आहे आणि या विश्रांत वडाच्या ठिकाणी लोक दर्शनासाठी येत आहेत आणि उद्या माऊलीचा पालखी सोहळा या ठिकाणाहून पंढरपुराकडे निघणार आहे, मार्गस्थ होणार आहे. आणि आजच संध्याकाळी आळंदीमध्ये प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. माझा आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित येतोय का मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्र प्राईमच्या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण आळंदी देवाची या ठिकाणी वडगाव घेनंदचा जो रस्ता आहे, जो खऱ्या अर्थानं शिक्रापूर चाकण या भागातून रस्ता येतो, त्या रोडवरती आहोत. रस्ता पलीकडेच बंद केलेला आहे, लोक चालत येत आहेत, वाहनं गाड्या या ठिकाणी येऊ दिल्या जात नाहीत. आता आपण बघू शकताय की हा विश्रांत वड आहे, ज्या ठिकाणी संत ज्ञानदेव महाराज आणि चांगदेव महाराज यांची भेट झाली होती, तो हा वड आहे आणि या ठिकाणी लोक दर्शनासाठी येत आहेत. प्रचंड गर्दी आज आळंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि उद्या माऊलींचा पालखी सोहळा पाहण्यासाठी, पालखीचं दर्शन घेण्यासाठी, माऊलींचं दर्शन घेण्यासाठी ही सगळी मंडळी आज आळंदीमध्ये आलेली आहे. आपण सगळ्यांसोबत संवाद साधणार आहोत. आप माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय का मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व भक्तांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आपण विश्रांत वड जो आहे, श्री ज्ञानदेव आणि श्री चांगदेव महाराज यांची जी भेट झालेली ती या ठिकाणी बघू शकता. इथं ते शिल्प देखील बनवलेलं आहे, लिहिलेलं पण आहे. हे ज्ञानदेव श्री चांगदेव भेटीचं स्थान या ठिकाणी भेट झालेली आणि बघू शकता ह्या दिंड्या आता आळंदीकडे येत आहेत. आपण ही दिंडी पण बघूयात. बघू शकताय ही दिंडी, दिंड्याची दिंडी आता आळंदीमध्ये येत आहेत आणि उद्या पंढरपुराकडे रवाना होण्यासाठी आज आळंदीमध्ये माऊलींचं दर्शन घेऊन हे सगळे भाविक पंढरपूरला जाणार आहेत. आपण बघू शकता ही दिंडी पण मी तुम्हाला दाखवतो. प्रचंड गर्दी झालेली आहे आज आळंदीमध्ये. आपण या माऊलींना विचारूयात नेमकं कुठून आल्यात. ताई, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही नागपूरवरून.
हा, नागपूरवरून आलाय?
नागपूर. हो.
एवढ्या दूरवरून?
हो.
कधी आलेला आहे?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले इकडचे आणि आता सकाळी निघणार उद्या
नाही, उद्या इथून प्रस्थान झाल्यानंतर आम्ही उद्याला निघणार आहोत पुणेला.
पुण्याला? पुण्याला निघणार.
पुणेला दोन दिवस मुक्काम असतो आणि तिथे मग दोन दिवस पालखी थांबल्यानंतर समोरच्या गावाला निघते.
हा हा. नागपूरमध्ये कोणतं गाव तुमचं?
आमचं कुई मांडळ, आंबोरा साईड.
बर, किती लोक आले दिंडीत?
आम्ही वीस एक जण आहो माझ्या तिकडच्या साईडचे.
तुमच्या गावातले वीस एक लोक आहेत.
हम्म.
तुम्ही कुठून आलात आहे?
नागपूरवरून.
नागपूरवरूनच आलात. तर बघू शकता हे सगळे अ, माऊल्या नागपूरवरून आलेले आहेत. अ, इकडे तुळशी वगैरे आहेत त्यांच्या हातामध्ये. काय सांगाल नेमका काय अनुभव येतो दिंडीमध्ये?
खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो.
हा? आनंद वाटतोय?
दिंडीमध्ये जाऊन खूप आनंद वाटतो.
हा,
दिंडीमध्ये जाऊन खूप आनंद वाटतो.
बर, आनंद येतोय खूप.
हम्म.
बरं, गावाकडे काय काम वगैरे करताय?
नाही, आम्ही घरीच राहतो.
आम्ही शेती करतो.
शेती करताय?
आम्ही शेती करतो.
मग आता शेती सोडून इकडे आलात?
हा, शेतीचे काम करून आले.
हो हो, शेती सोडून आले आम्ही.
तर बाबा कुठून आला तुम्ही?
नाही बोलत बा.
बोला ना बाबा,
सावंगी सावंगी
बर, आता या वयात चालणं होणार का?
चालून राहिलो बाबा तिकडे, चालून राहिलो.
हा, चालून राहिला?
हो बा, नाही चालून राहिलो नाही.
दौडून राहिलो म्हणा बाबा, दौडत आले ना तुम्ही?
कुठून आले तुम्ही?
सावंगी,
बर,
नागपूर नागपूर
नागपूर नागपूर.
आता पंढरपूर पर्यंत चालणं होईल बाबा?
हो,
गती गती चालू ना, गती गती चालायचं आपलं.
चालत राहायचं थोडं थोडं.
हा हा हा.
बर, जेवणाचं वगैरे सगळी सोय आहे?
सॉरी, खा प्यायचे, खा प्यायचे.
हा, कोण करतंय ही सोय?
हे काही नाही, काही काही नाही महाराज.
कळंबे महाराज.
तर बघू शकतायत हा खरा आनंद आहे. आनंद वाटतोय दिंडीत आल्यावर?
हा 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 हा.
आनंद आहे. <laughs> तर बघू शकताय बाबांचा आनंद आहे.
भाग गेला सीन गेला, अवघा झाला से आनंद.
हा,
भाग गेला सीन गेला.
तर बघू शकताय पाठीमागं भजन पण सुरू आहे, ते पण दाखवणार आहे. ताई काय कुठून आला तुम्ही?
खैरगाव, नरखेड, नरखेड, नरखेड.
बर, म्हणजे नांदेडवरूनच आलाय? नरखेड.
हा,
हे पाणी दे ग, पाणी या
बर, काय वाटतंय एकंदरीत, कसा आनंद आहे?
खूप छान.
बाबाला दे ना ग पाणी.
छान वाटतंय इथं आल्यावर?
हा, खूप छान आनंद वाटतो.
आनंद वाटतोय.
हा.
हे नाही.
तर हे बघू शकताय ह्या माऊल्या. आ, चालणं होतंय आजी?
हो हो, चालणार ते.
चालणं होतंय.
हो, चालणार.
आता मग तुम्ही इकडे आलायत, गावाकडे शेती कोण करणार आहे?
मुलं आहेत, मुलं हो.
मुलं आहेत, होईल माग.
करते ते.
होते.
विठ्ठल करते, विठ्ठल करते.
तर बघू शकतायत हे सगळा आनंद बघू शकताय चेहऱ्यावरचा. आपण सगळ्यांना भेटूयात, सगळ्यांना बोलूयात. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी.
बर, तुम्ही कुठून आले?
नागपूर.
नागपूरवरून आले.
हा, उपरवाडी कामठी रोड, नागपूर.
हा हा. क- कितव्यांदा चाललाय दिंडीत तुम्ही?
हे मा माझे तीन यात्रा झाल्या, हे पैदलची पहिली यात्रा आहे.
अच्छा, याच्या आधी तीन तीन यात्रा झाल्या.
हा, अगोदर मी गेलो तीन तीन यात्रा.
काय काम करत असता बाबा?
हा, मी ठेकेदारी करतो.
शेतीच करताय?
ठेकेदारी ठेकेदारी.
अच्छा, ठेकेदार आहेत. बरं, मग आता कोण करणार ठेकेदारी?
आता हे हात तुटला जवळपास आता सहा महिने झाले, आता बंद आहे.
बंद आहे आता. आता देवदेव करायचं आहे.
हो, बस आता देव देव.
दुःख झाल्यावर तर देव देव करते ना, दुःख झाल्यावरच देव देव करते ना.
हा? दुःख झाल्यावर देवदेव करताय.
हा, दुःख सुख राहिलं तरी नाही करत कोणी.
बर, तुम्ही कधी बसून लागले?
मी बी चार दिवस झाले.
<laughs> तर बघू शकता हे सगळं माऊलींचा जयघोष करत बघू शकता दिंड्याची दिंड्या या ठिकाणी येत आहेत आणि माऊलींच्या आळंदीमध्ये आज प्रचंड गर्दी झालेली आहे या ठिकाणी.
या ठिकाणी आपण बघू शकतायत अ, ही प्रचंड गर्दी झालेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे मंडळी आज अ, दिंडीसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे अ, गर्दी या ठिकाणी झालेली आहे, प्रचंड गर्दी आहे. उद्या अ, माऊलीची पालखी निघणार आणि अ, उद्या खऱ्या अर्थानं ही दिंडी पंढरपुराकडं मार्गस्थ होणार आहे. अ, या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, आळंदीकर आहेत. मामा कुठले तुम्ही? इथलेच का?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातले.
बुलढाण्याहून आलात? बरं.
आपले शिंदखेड शिंदखेडाच्या माळसा.
सिंदखेड मार्गावर, सिंदखेड राजाहून आलेत.
हा, शिंदखेडाच्या.
बरं, किती लोक आलात?
आम्ही दहा जण आहे.
दहा जण आले. काय अनुभव बरं, काय वाटतं इथं आल्यावर?
नाही, चांगलं वाटतं.
आनंद आहे?
आनंद एकदम.
बरं. काय काम करत असता तुम्ही?
आम्ही शेती करतो.
शेती करता. आता मग कोण करणार मागं?
माग आपली दोन मुलं आहे, मुलं करते शेती.
मुलं करतात.
हा, पेरणी गिरणी करून आलो इकडं मस्त आनंदानं.
प्रत्येक वर्षी येत आहे वारीला?
हो.
प्रत्येक वर्षी येत आहे.
हो.
किती वारी?
आता हे तिसरी.
तिसऱ्यांदा आला तुम्ही.
हो, पहिली मोटरिंग केली पण आता पायी चाललो.
आता पायी चाललाय.
हो.
तुम्ही?
मी मला स्वर्गाचे आहे आणि माझी पहिली वारी आहे.
अच्छा, पहिली वारी.
पहिलीच वारी.
काय वाटतं बरं, पहिल्यांदा चाललाय?
हा, आनंद वाटू राहिला एकदम.
आनंद वाटू राहिला.
हो.
कोण आहे सोबत?
सोबत आम्ही आठ दहा जण आहे.
अच्छा, आठ दहा जण आहे.
हो.
हा मुलगा कोण आहे?
नाही, सोबत नाही माझ्या.
तू कुठे चाललाय?
मी इथंच आहे राहायला.
अच्छा, इथलाच आहे, आळंदीतला आहे.
हा, माझं गाव परभणी आहे.
अच्छा, परभणी आहे.
बाबा सोबत आलो इथं.
अच्छा, बाबा सोबत आलाय. आता तू पण चाललाय का पंढरपूरला?
हा.
अच्छा, पंढरपूरला चाललाय तू पण. तर बघू शकताय लहान लहान मुलं पण आहेत. तुम्ही सगळे कुठले?
आम्ही आम्ही
अच्छा, इथलेच आहेत तुम्ही? अच्छा. बरं बरं बरं. तुम्ही पण चाललाय दिंडीत का इथं असताय तुम्ही?
नाही, इथंच असतात आपण. आम्ही रिक्षा रिक्षा चालू इथं.
काय काम करताय? अच्छा अच्छा, रिक्षा चालताय. आज गर्दी झाली प्रचंड.
भरपूर गर्दी होती.
भरपूर गर्दी आहे.
आता उद्या सकाळी पालखी किती वाजता निघते?
सकाळी निघाना सहा वाजता.
सहा वाजता निघते सकाळी एवढे.
सहा वाजता.
तर बघू शकताय सकाळी सहा वाजता माऊलींची पालखी निघते. आता हे लोक इकडे कुठे चाललेत पाठीमागं?
हे पाठीमागं दिंडे, जिथं दिंडे
दिंड्या नाही का पार्किंग लावली पुढं.
हा हा अच्छा, पार्किंग तिकडे आहे, रावटे तिकडे. म्हणजे राहण्याची सोय आपल्या आपल्या रावट्यामध्ये असते लोकांची. तर अ, उद्या सकाळी दिंडी निघणार आहे सहा वाजता आणि ह्या सगळ्या ज्या दिंड्या चाललेल्या आहेत त्यांच्या राहण्याच्या पालख्या ज्या आहेत त्या पालख्या तिकडे आणि त्यामुळे ते पालखीकडे चाललेले आहेत. आता ज्या दिंड्या होत्या त्या दर्शन करून, माऊलीच्या मंदिरामध्ये दर्शन करून अ, परत अ, आलेले आहेत पालखीकडं. आणि अ, या ठिकाणी आपण बघू शकता की र- अ, रावट्या आहेत, पालख्या ज्या ठिकाणी ठेवल्या जातात, टेकल्या जातात, दिंडीच्या पालख्या असतात त्या सगळ्या अ, रावठ्या असतात त्या ठिकाणी हे लोक जातात. म्हणजे राहण्याची सोय केलेली असते, ज्या ठिकाणी पालं वगैरे बनवलेले असतात त्याला रावठे म्हणतो. तर ते रा आहेत. आणि आता हे विश्रांत वड जे आहे या ठिकाणी पण अ, दर्शनासाठी लोक येत आहेत. गर्दी या ठिकाणी प्रचंड होत आहे. तर अ, आपण बघू शकतायत का आज प्रचंड नका ना. तर अ, या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे आणि आता सकाळी या ठिकाणाहून सकाळी सहा वाजता ही दिंडी निघणार आहे. काय वाटतं एकंदरीत आज आळंदीमध्ये अ, गर्दी झालेली आहे?
एकदम मन प्रसन्न वाटतंय सर.
प्रसन्न वाटतंय एकदम.
हा.
ठीक आहे.
माऊलीचा माऊलीचा खूप खूप अभिनंदन.